नमस्कार. आरोही आता स्पर्धेसाठी उभी असते, ती अक्षयची वाट बघत असते. आता आरोहीच्या मदतीला तिचा पालक येत नसतो हे बघून आता रमा मॅडम धावतच जातात आणि आरोहीचा हात पकडतात. आरोहीचा हात पकडतात, आरोही खुश होते आणि आरोही आणि रमा मॅडम धावत असतात. तेवढ्यात तिथे अक्षय येतो. अक्षय बघतो तर काय, आपली आरोही कुणाचा तरी हात धरून पळते. अक्षय धावत पळत जातो आणि आरोहीचा हात पकडतो. अक्षयने आरोहीचा हात पकडून पळत असतो. त्यावेळी आरोही बघते आणि म्हणते, बाबा. आता बाबा म्हणतात, रमा मॅडमसुद्धा अक्षयकडे बघतात आणि त्या अक्षयकडे बघतच असतात. बघता बघता सगळे धावत असतात. तिघंही जोर लावून धावत असतात आणि धावता धावता ती रेस ते जिंकतात. आता रेस जिंकलेली असते. आता रेस जिंकल्याचा आनंद आरोहीला खूपच झालेला असतो, पण अक्षयच्या समोर त्याची रमा असते, त्यामुळे अक्षय तिच्यात हरवलेला असतो आणि रमाच्या समोर तिचा अक्षय असतो, त्यामुळे रमा ही अक्षयमध्ये हरवलेली असते. तेवढ्यात स्पर्धा जिंकल्याचा आनंद आरोहीला झालेला असतो. आरोही जोरात म्हणते, बाबा आपण स्पर्धा जिंकलो. आणि रमा मॅडमला सुद्धा म्हणते, मॅम आपण स्पर्धा जिंकलो, तुमच्याच साथीमुळे मी स्पर्धा जिंकली. त्यावेळी आता आरोही बघते, बघते तर काय, रमा अक्षयकडे बघते, अक्षय रमाकडे बघतो. त्यावेळी आरोही म्हणते, बाबा तुम्ही एकमेकांना ओळखता का? त्यावेळी अक्षय म्हणतो, होय. त्यानंतर आता आरोही म्हणते, म्हणजे? त्यावेळी अक्षय म्हणतो, अरे बाळा ही तुझी आई आहे. आई आहे म्हटल्यानंतर आता आरोही खुश होते. खुशीत आरोही रमाला मिठी मारते. आता रमाला सुद्धा तिची मुलगी मिळालेली असते. रमासुद्धा खुश होऊन आरोहीला मिठी मारते. दोघीही एकमेकांच्या मिठीत हरवलेले असतात. त्यानंतर आरोही म्हणते, आई तू आता आमच्यासोबत आमच्या घरी यायला यायचं, येशील ना? त्यावेळी रमा म्हणते, होय, मला वाटलं होतं माझी मुलगी मला ओळखेल की नाही, मला तिला भेटायची खूप आस लागली होती आणि आता ती आस पूर्ण झालेली आहे. त्यावेळी आता रमा आणि आरोही दोघी खुश झालेले असतात, कारण आरोहीला तिची मम्मा भेटलेली असते आणि ती तिच्यासोबत आता यायला सुद्धा तयार झालेली असते. त्यानंतर आरोही म्हणते, बाबा आत्ताच्या आत्ता आपण आईला घरी घेऊन जायचं. त्यानंतर अक्षय आणि आरोही रमाला घरी घेऊन येतात. घरी घेऊन येताच सीमा आता बघते, बघते तर काय, अक्षय रमाला घेऊन आलेला आहे. ते बघून सीमा खुश होते. सीमा धावत जाते आणि रमाला मिठी मारते आणि सीमा जोरात मोठमोठ्याने खुशीने ओरडू लागते, माझी रमा आली, माझी रमा आली. ते ऐकून आता घरातील सर्वच बाहेर आलेले असतात. त्यात इरावती आत्यासुद्धा आलेली असते. इरावती आत्या बघते तर काय, समोर रमा असते आणि अक्षय रमाला घेऊन आलाय हे बघून इरावतीला मोठा धक्का बसतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.